गाजत गाजत काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. यासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी. विठ्ठल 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 विठ्ठल, तुला साज आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली.
काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. आवाज. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. अगोदर आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातून लाखो भाविक पंढरपूरला जात असतात. तर मित्रांनो, त्याचेच औचित्य साधून आमच्या विवेकानंद विद्यालयात मुलांनी सुंदर असे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम सादर केले. तर वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम मुलांनी आनंदाने सादर केले, साजरा करण्यात आला आषाढी एकादशी हा उत्सव तो कसा साजरा करण्यात आला तेच पाहण्यासाठी आता आपण जातोय विवेकानंद विद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी. चला तर मग मित्रांनो, आमच्या विद्यालयात, आमच्या शाळेत.
काकांच्या हस्ते करून घ्यायची आहे. सुरू असेल तेव्हाच विद्यार्थी फक्त टाळ्या वाजवतील, टाळ कुणीही वाजवणार नाही. फक्तच तयारी करून आलो आहोत याने आपल्याला पूर्ण माहिती होत नाही, परंतु आज आपण पालखी का ठेवली, इतके सुंदर सजून.
साठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी. नांदोत श्रीहरी तिला दाखवा पंढरी. तिच्या नांदत श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटायला श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटायला श्रीहरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. नांदत श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. नांदत श्रीहरी, तिला दाखवा पंढरी.
सर्व विद्यार्थ्यांनी या विद्यार्थिनींसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. आवाज. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिला देशोदेशावर. टाळ मृदुंग ही कीर्ती हर्षाने वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या. आवाज. दाखली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडविला मोती नव लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
बस आता बघा, सगळ्यांकडे टाळ आहे. ओके, ज्यांच्याकडे टाळ नाही त्यांच्याकडे टाळ्या वाजवायच्या त्यांनी. ओके, आणि माझ्या मागे गजर करायचा. जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
आवाज. जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जोरात. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज जरा. विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. छान.
वाजत गाजत वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी कुंवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी कुंवर. लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर. टाळ मृदुंगही ओ, टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या. झाकली रुक्मण दिली पंढरीच्या वाड्या, झाकली रुक्मण दिली पंढरीच्या वाड्या. पाय जोडव्याला ओ, पाय जोडव्याला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
फक्त दोन दिवसात यांनी गाणं पाठ केलंय आणि एवढं छान ऍक्शन.
विठ्ठल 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 विठ्ठल, तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारिका घेतला पावलांनी, आम्हा वाढवंती तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम होत्यात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. लिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी आज बाना नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. चालतो रे तुझी वाट रात्र दिनी, येतला पावलांनी घसा. टाड घोषातुनी साध येते तुझी, धावते वैष्णवांना दिशा. दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळ्याला, पाहसी वाट टाळा आवळा. आज हरपल देह भान, जीव झाला तुझा जीव झाला तुझा बावडा. पाहण्या गा तुझ्या लोचनात, बाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमानची ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आज गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची.
यांच्या मागे लागा.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतर Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.